भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा आदरपूर्वक प्रणाम. याचप्रमाणे मानव धर्माचे संस्थापक श्री महान त्यागी बाबा गेंडूजी हे सुद्धा आजच्या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहेत, यांना माझा आदरपूर्वक प्रणाम. याचप्रमाणे वाराणसी टिपरीकर या सुद्धा आजच्या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहेत, यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्रीमान्य श्रीमान्य मार्गदर्शक मुक्का माजरे अध्यक्षपदावर विराजमान आहेत. बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम व सेवकावर घडून आलेले प्रात्यक्षिक अनुभव या आधारे सुरुवात आहे. काय आहे की आमचा नंबर येतपर्यंत वेळेचं भान पक्क नक्की लक्षात ठेवाच लागते, कारण की वेळ खूप कमी राहते आणि बोलणार खूप जास्त राहते. त्या वेळेच्या अंतर्गामध्ये काही शिकण्यालायक जर आपल्या मुखातून दोन शब्द जर निघत आहे तर त्या शब्दातून काही दुखी सेवक सेविका सुखास पात्र होऊ शकतात, घेतले तर, अन्यथा काहीच नाही. आमचे मार्गदर्शक श्रीमान्य विनायकरावजी मांढरे काकाजी एक शब्द खूप चांगल्या प्रकारे म्हणतात, मला तो शब्द खूप चांगला आवडला. विश्वास करा, पण डोळे झाकून विश्वास नको करा. बरोबर आहे, विश्वास केला पाहिजे, पण डोळे झाकून पण विश्वास नाही केला पाहिजे. मी त्याचं एक उदाहरण देऊ तुमच्यासमोर. काही दिवसा अगोदर एक सेवक मला आम्हाला मिळाला. तो सेवक आमच्या घरी दररोज दूध देतो, मंडळातून जोडलेला आहे तो सेवक. त्यांच्यासोबत काही चर्चासत्र झाले आमच्या, त्यांनी म्हटलं हमेशा आम्हाला इन्व्हाइट करत राहत होता मासिक हवनाला, पण मी सव्वीस जानेवारी आज आमची तारीख आहे म्हणून मासिक हवनाची, पण आमच्या मार्गदर्शकाने आम्हाला दुसऱ्या दिवशी हवन करायला लावलं, म्हणे तारीख सव्वीस तारखेची आहे. म्हणे म्हटलं का हो? म्हणजे मौक्याला आपला कार्यक्रम राहते, ते पण भगवत कार्य आहे, त्या भगवत कार्याला प्रथम प्राधान्य द्यावे असे त्यांच्या मार्गदर्शनाने सांगितले. आता हे जे कर्तव्य आहे, इथे उपस्थित आहे सेवक, हे जे मार्गदर्शकांनी जे त्यांच्यापर्यंत जे माहिती दिली, ते किती सेवकांना असे वाटते की उचित मार्गदर्शन केले त्यांनी, मी विनंती करत त्यांनी हात वरती करावे. किती सेवकांना वाटते?
मार्गदर्शकांनी जे म्हटलं ते, आता ते आमचे काही बंधू त्यांनी त्यांच्या गावातली परिस्थिती सांगितली, दोन पार्टीचं गाव आहे या कारणामुळे, ठीक आहे, मान्य केलं. पण तुम्हाला जो भगवत कृपेचा लाभ मिळालेला आहे, भगवत कृपाचं ज्ञान मिळालंय, तत्वशब्द नियमाच्या अंतर्गतातून आणि सत्संगातून जो तुम्हाला ज्ञान मिळाला आहे, याचा वापर स्वतःसाठी आणि इतरांसाठी आपण केव्हा करू? अरे मान्य आहे, मार्गदर्शक जे मार्गदर्शन देतात, जे आदेश देतात, अरे पण तो आदेश तो महान त्यागी बाबा जुंजूजी यांच्या आदेशाच्या अंतर्गामध्ये मिळते का नाही मिळत, याची तुलना सुद्धा करायला पाहिजे ना. नहीं, मेरे कार्यकर्ता ने जो बोला मैं वही करूंगा, मेरे कार्यकर्ता ने ऐसा बोला मैं वही करूंगा, मी असंच करेन. त्या सेवकाच्या विधी माझ्या विचारामध्ये, मार्गदर्शक साहेब सांगते ना, माझ्या विचारामध्ये त्या सेवकाची विधी परिपूर्ण जे नियमामध्ये होती ते नियमामध्ये ती विधी घडत नाहीये, कारण की त्यांचा जो दिवस ठरलेला होता तो दिवस त्याच्या समोर वाढवला मासिक हवनाचा. कोण धोका घेतो? कोण जिम्मेदार राहणार आहे? कार्यकर्ता जिम्मेदार राहणार आहे, सेवक जिम्मेदार राहणार आहे? सेवक जिम्मेदार राहणार आहे, कारण की कार्यकर्ता त्या गोष्टीचं ज्ञानच नाही. आणि त्या सेवकाची जिम्मेदारी ही आहे की ज्या मी ज्या मार्गदर्शकाकडे जुळलेला आहो त्या मार्गदर्शकाने कमीत कमी त्या ज्ञानाचं, तत्वशब्द नियमाचं ज्ञान तर पाहिजे. त्या जो पद आहे, अध्यक्षपद, कार्यकर्ता पद, त्या लायक तो त्याचे विचार तर असायला पाहिजे. बऱ्याच सेवकांचा विचार असा आहे, मंडळाचा आदेश बाबाचा आदेश मान्य करतो ना आम्ही, पण त्याला विचार आहेत का त्यांच्या पदाधिकाऱ्यांचे, त्यांच्या मार्गदर्शकांचे, तिथल्या सेवकाचे? मेरे को कोई बोल नहीं सकता, मेरे मार्गदर्शक बोल बोलेंगे भी तो तू यहाँ मत जाना है, मैं नहीं मानूंगा ये बात. पहली बात तो बोलेंगे नहीं, पहली बात तो बोलेंगे नहीं, म्हणणारच नाही ते. असे आमचे दुसरे मार्गदर्शक, माझे मांढरे काकाजी हे तिसरे मार्गदर्शक आहे. माझा खूप मोठा अनुभव आहे, वेळच्या भाना भान ठेवून मी थोडक्यात सांगतो. आमचे मार्गदर्शक होते प्रभुदासजी मोरे, दुसऱ्या नंबरचे. सगळ्यात पहिलेचे मार्गदर्शक माझे मांढरेजी. काही कारण कारणास्तव मी माझं दुसरीकडे शिफ्ट झालो. त्यांनी म्हटलं होतं इधर नाही जाणे का, तिकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ. मला माझ्या परिवारामध्ये येण्यासाठी, माझ्या परिवाराला इन्व्हाइट करासाठी, माझ्या आई भावाला दादाला त्यागाच्या हवनामध्ये इन्व्हाइट करण्यासाठी सुद्धा त्यांनी नकार दिला होता. किसको नाही बोला त्या दिवस म्हणजे त्या मार्गात काही मार्गात असे आहे की आपला जो प्रेशर, आपला जो दबाव तो असा बनवून ठेवतो की सेवक काही बोललाच नाही पाहिजे, काही हाणलाच नाही पाहिजे.
मैंने ऐसा बोला, ऐसा करना है, सेवक भी तसंच करते. असं दाबण्याचा प्रयत्न या मार्गामध्ये मार्गदर्शक करत आहे. अगोदर आपल्याला मार्गात यायच्या अगोदर हिंदू समाजामध्ये काही साधू संत लुबाडतात, गुमराह करतात. याचप्रमाणे बरेच लोक म्हणतात, काही काही ठिकाणी जातो तर ह्या चर्चा करत काही लोक, काही सेवक टीका टिप्पणी पण करतात. अरे मार्गाचा आहे तर मार्ग काही दुसरा समाज ऐकते, दुसरे परिवार ऐकते, टीका टिप्पणी करतात. अरे पण त्यांना पण माहीत झालं पाहिजे ना. त्यांनी उद्या निर्णय जर घेतला की आम्हाला मार्गात जायचं आहे, त्या मार्गामध्ये कशा प्रकारे नाही काही काही आपला व्यक्तिगत स्वार्थ साधत आहे, त्यांना पण माहीत पाहिजे. डोळे झाकून थोडी आपलं मार्गदर्शन केलं पाहिजे. हकीकत काय? माझं सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की विश्वास करा, पण डोळे झाकून विश्वास नको. आमचे मार्गदर्शक म्हणतात, काही चुकत असेल आमचे मार्गदर्शक सुद्धा म्हणतात कि मैं मेरा मार्गदर्शन करते में या बात करने में, कोई मार्गदर्शन करने में मेरा अगर गलत विचार निकलता है, काही गलत शब्द अगर निघतात तर माझ्या लक्षात आणून दे. आमचे मार्गदर्शक म्हणतात. असे शब्द मी बरेच काही प्रोग्राम, बरेच काही कार्यक्रम, बरेच काही मार्गदर्शक पाहिले, संपर्कात साधलो, असे शब्द निघत. हे हे मी पाहिलं म्हणून मी त्यांच्याकडे परत आलो. आणि त्यांच्याकडे परत आल्यानंतर त्यांच्याकडून मला खूप काही ज्ञान, खूप काही आत्मविश्वास, खूप काही मिळालं. आणि आज त्यांच्या सहयोगाने, त्यांच्या मार्गदर्शकाने आज एवढा मोठा किंवा ह्याच्यापेक्षा काही पटीने जनसंख्येमध्ये उभं राहण्याची क्षमता त्यांनी दिली, आत्मविश्वास वाढवला. अगोदर काहीच नाही, काहीच नाही. अगर जो सच है, जो हकीकत है, जो अच्छा है, उसको हजार लोगों के सामने में सच्चा बोलो, अच्छा बोलो, उसकी तारीफ करो. जो नहीं है उसको बोलने में क्या फर्क पड़ता? डर किसकी बात का? फक्त आपल्याला भीती आहे वाईट कर्माची. जास्त काही वेळ घेणार नाही, बोलायला काही खूप पुष्कळ आहे, वेळेचं भान ठेवत नाही. परमेश्वराचा खूप आम्हाला लाभ मिळाला. चर्चा बैठक कार्यक्रम चालू होते बारा वाजता, साडेबारा वाजता, सेवक येतात तीन वाजता, अडीच वाजता. असे सेवकांचा सत्कार करायला पाहिजे आपल्या स्टेजवर. जास्त काही बोलणार नाही, एवढेच बोलून माझे दोन शब्द इथे मी थांबवतो. माझे आपल्यापर्यंत.